जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते अविनाशदादा भगत मित्र परिवार यांच्या वतीने रविवारी मिरजेतील सुरभी हॉल या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळालाय. या शिबिरात जवळपास दीडशे जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपले. तसेच समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आणि अनाथ आणि वृद्धाश्रम या ठिकाणी अन्नदानही करण्यात आले.
जनसुराज्य प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या तेवीस जून रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त आपण इथे अविनाशदादा भगत यांच्या अ, अध्यक्षतेखाली रक्तदान शिबिर आणि इतर सामाजिक उपक्रम जसे की वृक्षारोपण, अ, वृद्धाश्रमामध्ये अन्नदान वाटप आणि अ, बाकीचे काही सामाजिक उपक्रम केलेले आहेत. तर आज रक्तदान शिबिर शिबिराच्या निमित्ताने इथे जवळपास दीडशेपेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी आणि मित्रमंडळाने रक्तदान करण्याचे नियोजन इथं आपण केलेले आहे.